पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली साठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद प्रिया चव्हाण आत्महत्या प्रकरणी संबंधित तावडे चव्हाण कुटुंबांचं सा सांत्वन करून न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केला मात्र या दरम्यान एका अनोळखी नंबरवरून पालकमंत्री नितेश राणेंसोबत असलेले आपला हितचिंतक असा संदेश पाठवत फोटो पाठवल्यात या मॅसेजचा अर्थ आम्ही काय समजायचा अशा दहशतीला भीक घालणारे आम्ही शिवसैनिक नाही असं विधान ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी केला तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसापासून एक आत्महत्या प्रकरण गाजत आहे प्रिया चव्हाण संबंधित आत्महत्या करणाऱ्या महिलेचं नाव आहे आणि या संदर्भात अनेक चर्चाना वाव शहरामध्ये आहे ग्रामीण भागामध्ये आहे पोलीस प्रशासन चांगल्या रीतीने काम करत असताना यामध्ये अनेक गोष्टींना मात्र वाव मिळतो पोलीस प्रशासनावर आमची अजिबात शंका नाही परंतु आरोपींना पुरावे लपवण्यासाठी बाजूला सारण्यासाठी किंवा पुरावे नष्ट करण्यासाठी वेळ मिळू नये ही आमची जास्त मागणी आहे आणि त्यामुळे तात्काळ कारवाई ही जरी आरोपींवर सह आरोपी असतील किंवा ज्या ज्या चौकशी करायला पाहिजेत त्या चौकशीच्या माध्यमातून चौकशीच्या माध्यमातून जे जे चौकशीत निष्पन्न होईल त्यांना सह आरोपी करून तात्काळ पुढील चौकशी करून ती कोर्टासमोर अकरा तारीखला पोलिसांमार्फत हजर केली गेली पाहिजे आणि योग्य तो न्याय पीडित कुटुंबाला मिळाला पाहिजे अशी आमची रास्त परंतु दुर्दैवाची ह्या सगळ्या याच्यात आमच्या विरोधक म्हणून असेल किंवा आम्ही सामाजिक क्षेत्रात आहोत शिवसेना परिवाराचं काम करतो शिवसैनिक म्हणून त्या पीडित कुटुंबाला न्याय न्याय देण्यासाठी आम्ही गाठीभेटी घेतल्या गाठी भेटी घेतल्या त्यांच्याशी चर्चा केली त्यांची परिस्थिती जाणून घेतली या सगळ्या परिस्थितीमध्ये त्या कुटुंबाला आधार देण्याचा धीर देण्याचा आमच्या पक्षाच्या मार्फत असेल आम्ही सामाजिक बांधिलकी जोपासत काम केलं त्या आधार देण्यासाठी परंतु याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काल एक अनुभव आला की काल संध्याकाळी सदर पीडित कुटुंबाला आम्ही न्याय देण्यासाठी आधार देण्यासाठी गाठबीट ह्याच्यामध्ये दे कुठचाही राजकारण करण्याचा आमचा कुठचाही उद्देश नव्हता परंतु काल संध्याकाळी काल रात्री मला साडेआठ वाजता माझ्या मोबाईलवरती एक मेसेज आला आणि हा मोबाईल नंबर सत्त्याहत्तर एक्केचाळीस शहाण्णव डबल आठ डबल आठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याहत्तर एक्केचाळीस शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या मोबाईल नंबरवरून मेसेज आला त्यामध्ये मला आपले नितेश राणेंसोबत असलेले फोटो पाठवले गेलेले आहेत माने कुटुंबियांचे आणि आपला हितचिंतक म्हणून नमस्कार करून सदर व्यक्तीने मला मेसेज पाठवला आहे ह्या मेसेजचा अर्थ काय समजायचं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी माझ्यासारख्या सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या किंवा एखाद्या कुटुंबाला आपण आधार द्यायला जातो आणि मी आपल्याला सगळ्यांना स्क्रीनशॉट देतो पत्रकार मित्रांना सगळ्यांना स्क्रीनशॉट देतो माझ्या कारण आपल्याकडे पुरावा असावा त्यामुळे माझ्या मेसेज माझ्या व्हॉट्सअपला मेसेज आला त्याचा स्क्रीनशॉट आपल्याला सरळ मी पाठवणार त्यामुळे ह्या मेसेजचा किंवा हा जो काही कोणी मला मेसेज पाठवलाय व्हॉट्सअप मेसेज केलाय याचा अर्थ काय की नितेश राणेंशी माने कुटुंबियांचे संबंध आहेत का की नितेश राणेंचा ह्या प्रकरणाशी काही संबंध आहे का की नितेश राणेंचा आपण कार्यकर्ता आहे नितेश राणेंचा आपण माझा नेता आहे माझा बाप आहे असं सांगण्याचा तर प्रयत्न नाही ना की एखादा मी विरोधक म्हणून आवाज उठवू नये म्हणून मला दड एखादा दहशत देण्याचा प्रयत्न तर नाही ना या संदर्भात पोलिसांनी दखल घेतली पाहिजे मी आपल्या आपल्यामधून पोलिस यंत्रणेला मागणी करतोय की मी काय पोलिस स्टेशनला जाणार नाही कोणाच्या असल्या फुक्याच्या धमक्यांना भीक घालणार आहे आम्ही शिवसेने नव्हे पोलिसांनी जर मला बोलवलं तर पोलिसांकडे जाईन सदर मोबाईल सुद्धा पोलिसांच्या ताब्यात देईन या संदर्भात कोणा पुन जो कोणी हा मेसेज मला पाठवला आहे कारण या संबंधात आमचा कोणताही संबंध फक्त विरोधक म्हणून किंवा एक तुम्ही त्या नजरेने बघत असाल आमचा आवाज जर दाबायचा प्रयत्न करत असाल तर तो, तो सहन केला जाणार शिवसैनिक हा नेहमी एकावर अन्याय होत असेल तिथं ठामपणे उभा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे मी तिथं उभा राहणार ही माझी ठाम भूमिका आहे त्या पीडित कुटुंब कुटुंबियासोबत सदैव आम्ही राहणार त्यांना न्याय जोपर्यंत मिळत नाही त्यावर त्यांच्या राहणार जी सत्य बाजू आहे ती पोलीस यंत्रणेमार्फत तपासामार्फत ह्या जनतेसमोर येईल परंतु अशा तऱ्हेने मेसेज पाठवून जर कोणीतरी आम्हाला दमदाटी करण्याचा दहशत दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर असल्या ह्याला भीक घालणार नाही हे त्यांनी समजून जावं पोलीस यंत्रणांनी याचे सखोल चौकशी करावी हा नंबर कोणाचा करा मी टू कॉलरवर टाकला तर हा नंबर सुमित काळे म्हणून सदर व्यक्तीचा आहे तर ही व्यक्ती कोण सुमित काळे आणि हा नक्की सुमित काळे वापरत होता का कोण का अन्य कोणी वापरतोय कोण हा पोलीस यंत्रणेने तपास करावा आणि ह्याचा ह्या सदर प्रिया चव्हाण कुटुंबाशी काय संबंध आहे का असेल तर संबंधितांवर स आरोपी म्हणून गुन्हा नोंद करावा अशी सुद्धा माझी मागणी आहे मला खात्री आहे पोलीस यंत्रणा योग्य पद्धतीने याचा तपास करतील आणि पीडित कुटुंबियाला आणि मला सुद्धा याच्यातून योग्य नाही मिळेल आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटेलाइटचं युट्यूब चॅनल